सावंत साहेब, उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आता खऱ्या अर्थानं काउंटडाऊन सुरू झालेला आहे, काय सांगाल?
सर्वांना आवाहन करतोय की जास्तीत जास्त मतदानसाठी निघा बाहेर आणि मला मतदान करा. येणाऱ्या पोरांचं भविष्य तुमच्या हातात आहे. आजपर्यंत तुम्ही बरेच अ, खासदार निवडून दिले आहेत, पण अ, कोकणाचा काही विकास झाला नाही आहे. यावेळी तुम्ही मला संधी द्या. पाच वर्षामध्ये एक तास संधी येते, ही ही संधी तुम्ही मला द्या आणि पाच वर्षामध्ये तुम्ही आपला विकास करून घ्या. आजपर्यंत इथं हॉस्पिटल्स, रस्ते, अ, शाळा या अ, विद्यापीठ हे झालेले नाहीत बरोबर. आणि पोरांना बारावी नंतर पुन्हा नाही तर मुंबईला जा- जायला लागतं. तर आपल्याला विद्यापीठ करायचे आहेत, हॉस्पिटल्स करायचे आहेत. एवढे आपल्याजवळ क्रिस्टल बीच आहेत समुद्रावर, ते आपल्याला तिथं चांगले हॉटेल बनवायचे आहेत, तर पोरांना तिथं जॉब भेटू शकतात. व्यवसाय असला तर पैसा आहे आणि नोकऱ्या आहेत. तर आपल्याला इथं टुरिझम वाढवायचं आहे, छोटे मोठे इंडस्ट्रीज घेऊन यायचे आहेत. आणि अगर मोठे इंडस्ट्रीज पण येत आहेत, त्यांना नाकार करू नका, कारण की जॉब्स नाही आहेत आज. आपल्याकडे जेवढे इंडस्ट्रीज येतील तेवढ्यांना जॉब्स भेटणार आहेत. तर सर्वांना माझ्या हात जोडून सर्वांची विनंती आहे की तुमच्या डोळ्यावरचे पडदे काढा यावेळी आणि मला संधी द्या.
प्रस्थापित पक्षांच्या अ, रेसमध्ये तुम्ही असणार का? त्यांचं आव्हान तुम्हाला असेल?
हो, अं, विनायक राऊत असो या बी जे पीचा कॅन्डिडेट अजूनपर्यंत त्यांचा डिक्लेअर झालेला नाही. अं, हे इलेक्शन त्यांच्यासाठी टफ फाईट आहे. आणि अं, मला असं वाटतं की मी जेवढं प्रचार केला आहे, गावगाव गेलो आहे, तर लोकांना बदलाव पाहिजे आणि डेफिनेटली ह्यावेळी मत बदलणार आणि कोकण बदलणार.
पक्षानं या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही अ, संस्थापक अध्यक्ष आहात, काय तुमची मेन रोल भूमिका राहील सगळ्या गोष्टी?
जिथे देशात आणि राज्यात राज्य करणारी महायुती यांना रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये उमेदवार भेटेना झाले नाही आणि त्यांच्या ज्या तिढा आतापर्यंत संभ्रमित आहेत की कोण लढणार, काय नारायण राणे एकदा नाव येतोय किंवा एकदा किरण सावंत यांचं नाव येतोय, पण आतापर्यंत त्यांचा उमेदवार नाही आहे. पण कोकण प्रादेशिक पक्षाला असा उमेदवार भेटलेला आहे की एक नवीन चेहरा आहे शकील सावंतच्या नावानं आणि तो एक विजनरी नेता आहे. असा नेता आम्ही याला तिकीट दिलेला आहे. कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं शकील सावंत साहेबांना आम्ही एक, अ, पुरस्कृत उमेदवार कोकण प्रादेशिक पक्षाचा म्हणून आम्ही आज, अ, पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना आज, अ, फॉर्म भरताना आम्ही, अ, सबमिट करताना सपोर्ट सुद्धा केलेला आहे.
तर इकडे कोकणात एक प्रकल्प आहे ज्याला समर्थन पण आहे, विरोध आहे. तुमची भूमिका काय राहणार आहे?
आता रिफायनरी संदर्भात हा विषय जो आहे खूप सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यावरती आम्ही चांगल्या पद्धतीनं स्टडी करू आणि त्याच्यावरती परत तुम्हाला उत्तर देऊ, हे शंभर टक्के.
तर अ, रत्नागिरी वगळता आणखीन कुठे अ, कोकण प्रादेशिक पक्ष आपला उमेदवार देणार आहे का?
जेव्हा आम्ही जानेवारी बाराला शकील सावंत यांची आम्ही उमेदवारी जाहीर केली होती तेव्हाच कोकण प्रादेशिक पक्षाला कोकणाच्या वेगवेगळ्या भागातून एवढी पाठिंबा आणि जनतेचा सपोर्ट भेटला, जेणेकरून जे प्रस्थापित नेते आहेत त्यांना कुठेतरी पोटदुखी, डोकाडुखी काही पण म्हणा तसं झालं आणि केंद्र निवडणूक आयोगाकडे त्यांनी काळी केलं. म्हणून आमचा जो निवडणूक आयोगाकडे जो प्रलंबित आमचा प्रश्न होता रजिस्ट्रेशनचा, तो अजून प्रलंब झाला आहे. ते कदाचित मला वाटतंय या जूनपर्यंत पूर्ण होईल आणि परत आम्ही कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं येणाऱ्या असेंब्ली इलेक्शनमध्ये आमदारकीमध्ये जास्त जास्त उमेदवार आम्ही जाहीर करणार, हे शंभर टक्के.